नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव येथील काही मित्र उज्जैन येथे महाकालेश्वराच्या दर्शनासाठी निघाले असताना चाळीसगाव कन्नड घाटात त्यांच्या कारचा भीषण अपघात झाला. चाळीसगाव कन्नड घाट हा मोठा असून रस्त्याची अनेक वळणे घाट चढताना आणि उतरताना आहेत. म्हणजेच घाटातील तीव्र वळणावर चालकाचे नियंत्रण सुटले आणि कार रस्त्यालगतच्या संरक्षक भिंतीवर आदळली आणि गंभीररित्या अपघातग्रस्त अपघातग्रस्त झाली. या भीषण अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आणि चार जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ चाळीसगाव व धुळे येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस व स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. या घटनेमुळे शेवगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.